नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना कांद्याची पात करणार आहोत. मी ना आधी स्वच्छ धुतली होती आणि चिरून घेतली आहे, तिचे कांदे पण घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी मुगाची डाळ आहे ना भिजत घातलेली होती, एक 15-20 मिनटं झालेत. हिरवी मिरची घेतली आहे, लवंगी आहे, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. मी इथे 3 घेतलेल्या आहेत, चिरून घेतल्या आहेत. आणि इथे लसूण घेतला आहे, तो पण मी असा चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. पेस्ट वगैरे नाही करायची, असाच दरदराच ठेवायचा आहे. एक पळी तेल टाकलंय. ह्याच्यात थोडं हिंग टाकूया. तेल गरम झालं की जिरं टाकायचंय. ही हिरवी मिरचीही टाकून घेऊया आणि इथे लसूण पण टाकून घेऊया. लसूण जरा जास्त घ्यायचा. लसूण आणि मिरची आहे ना छान भाजून घ्यायचं. लसूण छान आहे ना लालसर व्हायला आलाय. आपण ह्याच्यातच हा व्हाईट कांदा आहे ना आपण टाकून घेऊया. हा पण छान गरम करून घ्यायचा आहे. कांदा ना छान लाल करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात आहे ना थोडे मसाले टाकणार आहे मी. 1 चमचा जिरा पावडर आहे, चमचा पण बघू शकता एकदम छोटासा आहे आणि अर्ध्याला पण कमी हळद आहे. इथे ना कांदा छान लाल झालाय. इथे गॅस बारीक करून आहे ना आपण ही डाळ पण टाकून घेऊया. मुगाची डाळ आहे ना शिजायला वेळ लागत नाही आणि त्यात आपण तिला 15 ते 20 मिनिटं पाण्यात भिजवून ठेवलेली आहे, त्यामुळे मी असं शिजवून वगैरे नाही घेणार आहे. डायरेक्ट आपण इथे कांद्याची पात आहे ना ही पण टाकून घेऊया. आणि ह्याच्यावर चवीनुसार मीठ टाकायचं. हे छान आहे ना हलवून घेऊया.
भाजी ना आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. आता हिच्यावर आहे ना झाकण ठेवून आहे ना वाफ काढून घेऊया. इथे ना एक 4-5 मिनटं झालेली आहेत. इथे भाजी ना आपली छान शिजलेली आहे. डाळ आपण भिजत घातलेली आहे ना, त्यामुळे ती पण छान शिजलेली आहे. इथे गॅस आहे ना मी बंद करून टाकते. अशा प्रकारे इथे आपली भाजी झालेली आहे कांद्याची पात. नक्की ट्राय करा, साधी सोपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे. भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.